शहरामध्ये नव्याने सुरू करण्यात आलेल्या आरजी डिझायनिंग स्टुडिओचे मोठ्या थाटात उद्घाटन करण्यात आले. सिने अभिनेत्री सई ताम्हणकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडला.
मुंबईची फॅशनपेठ आता नगरमध्ये सुरू झाली आहे. सर्जेपुरा परिसरात नव्याने सुरू झालेल्या आरजी डिझायनिंग स्टुडिओच्या माध्यमातून नगरकरांना आता आणखी स्टायलिश कपड्यांची खरेदी करता येणार आहे. सिने अभिनेत्री सई ताम्हणकर यांच्या हस्ते नुकतेच या भव्य वस्त्र दालनाचे उद्घाटन करण्यात आले. नगर शहरामध्ये नव्याने सुरू झालेल्या या आरजी डिझायनिंग स्टुडिओच्या पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा देत सई ताम्हणकर यांनी यावेळी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नमस्कार, मी सई ताम्हणकर. मी आज आरजी कलेक्शन्सच्या ओपनिंगला आली आहे नगरला आणि ओपनिंग इनॉग्रेशन संपन्न झालंय असं मी जाहीर करते आणि आता मी पुढील कार्यक्रमाला जाते. Thank you.
RG designing स्टुडिओचा हा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. उद्घाटनानिमित्त या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम व सई ताम्हणकर यांना पाहण्यासाठी नगरकरांची एकच गर्दी जमली होती.
कसा झटापटा जीव लटापटा अहो लटापटा हिचा नटापटा बघा पटापटा कसा नटापटा कसा झटापटा कसा नटापटा कसा. शांताबाई, अगं शांताबाई, गिरकी हिलती या जरा जरा, पदर उडतोय भरा भरा, गिरुनी दिसती जरा जरा, करती राहणे ररा ररा. शांताबाई, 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 अगं शांताबाई. रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण तीर कमान, मारिती चक्रा तुझा ग नखरा, इकडून तिकडं मारिती चक्रा चक्रा नखरा चक्रा नखरा चक्रा नखरा चक्रा नखरा चक्रा.
प्रतिनिधी Mohsin Qureshi, A T V news, Ahmednagar.